श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात अहिल्यानगर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात जिल्ह्यातील भाजपाचे राधाकृष्ण विखे पाटील यांची राज्य मंत्रिमंडळात वर्णी, नगर पुणे इंटरसिटी रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणाला केंद्राची मान्यता आणि जिल्ह्यात नाताळचा सण जल्लोषात साजरा. यासह ऐकूया आमचे अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. राज्यात विधानसभा निवडणुका झाल्यानंतर जिल्ह्यात कोणाला मंत्रिपद मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. नव्या मंत्रिमंडळात जिल्ह्यातील भाजपाचे माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची वर्णी लागली असून यावेळी त्यांना जलसंपदा विभागाची सूत्र देण्यात आली आहेत. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. कोकणात वाहून जाणारं पाणी गोदावरीच्या खोऱ्यात आणण्याचं लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांनी पाहिलेलं स्वप्न या निमित्तानं पूर्ण करण्याची संधी मिळाली असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. नगर पुणे इंटरसिटी रेल्वे व्हावी ही नगरकरांची अनेक वर्षांची मागणी आहे. या संदर्भात खासदार निलेश लंके यांनी संसदेच्या हिवाळी अधिवेशनात मुद्दा उपस्थित केला होता. त्यानंतर केंद्रीय रेल्वे मंत्रालयानं या एकशे पंचवीस किलोमीटर अंतराच्या रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणाला मान्यता दिली असल्याची माहिती निलेश लंके यांनी दिली. नगर शहर आणि आजूबाजूच्या गावातील तरुण, सरकारी कर्मचारी यासह अनेक लोक काम, व्यवसाय, शासकीय सेवा आणि शिक्षणासाठी नगर ते पुणे दरम्यान नियमित ये जा करतात. या प्रवाशांना रस्त्यानं प्रवास करताना प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. या समस्या सोडवण्यासाठी नगर ते पुणे दरम्यान इंटरसिटी रेल्वे सेवा सुरू करणं आवश्यक असल्याचं लंके यांनी संसदेत बोलताना स्पष्ट केलं होतं. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि वकील संघटनांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या राष्ट्रीय लोक न्यायालयात एक्कावन्न हजार नऊशे चोपन्न प्रकरणं निकाली निघाली आहेत. या माध्यमातून त्रेसष्ट कोटी त्र्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे चौऱ्याण्णव रुपयांची वसुली झाली आहे. लोक न्यायालयात प्रकरणं निकाली काढण्यात अहमदनगर जिल्ह्यानं राज्यात तिसरा क्रमांक मिळवला आहे. जिल्ह्यात नाताळचा सण म्हणजेच येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. त्यासाठी सजली होती. चोवीस डिसेंबरच्या रात्री ख्रिस्त जन्मानंतर सकाळी चर्चमध्ये ख्रिस्ताची प्रार्थना करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. शहरात अनेक प्राचीन चर्च आहेत. भिंगार, राहुरी, श्रीरामपूर, मिरी शेवगाव या भागात चर्च विद्युत रोषणाईनं उजळून निघाली होती. जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे श्री शिवाजी सहकारी ग्राहक भांडार यांच्या वतीनं आयोजित छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्य साहित्य पुरस्कार वितरण सोहळा नुकताच पार पडला. सत्त्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. समाजाचं स्पंदन टिपण्याचं काम कवी आणि लेखक करतात. मराठी साहित्य वेगळ्या वळणावर असून यामध्ये काल्पनिक विश्व रंगवलं जात नसून संघर्षमय जीवनाचं प्रतिबिंब यामध्ये उमटत असल्याचं प्रतिपादन शोभणे यांनी यावेळी केलं. यावेळी ठाणे इथले गीतेश शिंदे, जयसिंगपूरचे डॉक्टर महावीर अक्कोळे, पुणे येथील देवा झिंजाड तसेच पुणे इथले दीपाली दातार, सांगली इथले महादेव माने यांच्या साहित्यकृतींना राज्य साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. कोल्हापूरचे प्राचार्य डॉक्टर ज्योतिराम पवार यांच्या राजर्षी शाहूंची वाङ्मयीन स्मारके या साहित्यकृतीला विशेष राज्य साहित्य पुरस्कार तर जिल्हास्तरावरील साहित्य पुरस्कार श्रीकांत लगड यांच्या उमंग या ग्रंथाला देण्यात आला. नेवासा तालुक्यातील तरवडी इथं सत्यशोधक दीनमित्रकार मुकुंदराव पाटील यांच्या एकशे एकोणचाळीसाव्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय पत्रकारिता साहित्य पुरस्काराचं वितरण कॉम्रेड कांगो यांच्या हस्ते झालं. पुणे इथले पत्रकार राधेश्याम जाधव यांना राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कारानं तर doctor Ashok Kale, doctor Sandeep Raut, doctor Shridhar Pawar, Sunil Shelar, doctor Govind Kale यांना साहित्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. प्रशासनाच्या वतीनं आयोजित सुशासन सप्ताहाअंतर्गत प्रशासन गाव की ओर हे अभियान राबवलं जात आहे. गावातील लोकांपर्यंत योजना पोहोचाव्यात यासाठी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी अकोले तालुक्यातील मवेसी या आदिवासी गावात मुक्काम करून तिथल्या नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. अभियानाअंतर्गत कार्यक्रमस्थळी विविध विभागांच्या योजनांची माहिती देणारी दालने होती. आरोग्य विभागाच्या कक्षात महिलांची हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. तर श्रोते हो, हे होतं अहिल्यानगर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं मेघना देशपांडे यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.